नमस्कार मी तुम्हाला सर्वांची लाडकी अभिनेत्री चित्रा दीक्षित फ्रॉम मुंबई मी इंगळे येथील कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय आयोजित पंचवीसवे साहित्य संमेलन दोन हजार पंचवीस या साहित्य संमेलनासाठी माझ्या हस्ते दीपावली संमेलन विशेष अंक व विविध प्रकारचे कार्य करत करणाऱ्या मान्यवरांना राष्ट्रीय साहित्य रत्न राष्ट्रीय कला रत्न राज्यस्तरीय साहित्य रत्न राज्यस्तरीय कला रत्न पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे तर इंग्ली आयोजित कवी सरकार स्वाभिमानी वाचन मंदिर दोन हजार पंचवीस रौप्य महस्तोवी साहित्य संमेलनासाठी मी येत आहे इंगळी कोल्हापूर येथे दिनांक आठ नोव्हेंबर शनिवार व दिनांक नऊ नोव्हेंबर रविवार मुंबईवरून सकाळी तर तुम्ही पण सर्वजण नक्की या कार्यक्रमाची शोभा वाढवा व इंगळी ग्रामस्थकांना माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही सर्वजण नक्की ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्या तर गाईज नक्की भेटूया इंगळी कोल्हापूर येथे मी तुम्हा सर्वांची तेथे नक्कीच वाट पा आणि त्या तुम्ही मला स्पेशल इन्व्हिटेशन दिले आहे स्पेशल आमंत्रित केले त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते आणि मला देखील कला क्रांती आवडीश केल्याबद्दल तुम्हा सर्वांचे तुम्हा सर्व मान्यवरांचे मी अगदी मनापासून आभार व्यक्त करते